आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलंय काय विषय काय सांगू काल तुम्ही मला सांगा काल काहीतरी आरोप केले गेले होते त्यासाठी तुम्ही सगळे मीडिया माझं उत्तर मागत होता म्हणून मी एक ते हजर आहे काल एक तुमच्याकडे तुमचे श्री सायक होते नाफरे म्हणून त्यांच्या पत्नीने काल रुपाली चाकराची भेट घेतली तरी त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की रोजी कशी ते दाखल करून म्हणून धमक्या देतायत

तो माझ्याकडे कर्मचारी होता त्याच्यानंतर त्याच्यावरती काही आर्थिक का अपहाराचे आरोप केल्यानंतर मी तात्काळ त्याला माझ्याकडून कामावरून कमी केले त्याच्यानंतर त्याचा किंवा आमच्या कुठल्याही खडसे कुटुंबाचा काहीही संबंध नाही संपर्क नाही त्याच्यानंतर त्याच्या परिवारामध्ये काय चाललंय किंवा त्यांच्या एकमेकांच्या नवरा बायकोंच्या काय भानगडी चाललेल्या आहेत या बाबतीमध्ये मलाही मा, तो माझ्याकडे संपर्कातच नसल्यामुळे मला माहिती नाही काल मी जे काय ऐकलं त्यामध्ये जे आता तुम्ही मला विचारलंय की त्याची बायको जी सीमा पांडुरंग नाफडे हिने काही आरोप केलेत की मी तक्रार नोंदवू दिली नाही पोलिसांकडे किंवा पोलिसांवरती दबाव आणला तर या केस संदर्भात थोडं आपण एक वर्ष आधी जाऊयात मी जे तुमच्या या सगळ्या पेपरमध्ये किंवा चॅनलच्या माध्यमात बातम्या ऐकल्यानंतर या केस संदर्भात सगळी माहिती घेतली आणि एक वर्ष आधी आपण जरा जाऊयात एक वर्ष आधीच ह्या सीमा पांडुरंग नाफडे हिने महिला आयोगाकडे तक्रार केली एक वर्षा आधी त्याच्यानंतर महिला आयोगाकडनं भुसावळच्या महिला समुपदेशन केंद्राकडे ती वर्ग करण्यात आली त्याच्यानंतर भुसावळ महिला समुपदेशन केंद्रामध्ये तीन ते चार तारखा यांच्या झाल्यात नवरा बायकोंना समोरासमोर बसवण्यात आलं समुपदेशन करण्यात आलं पण कुठलाही मार्ग निघाला नाही म्हणून भुसावळ समुपदेशन केंद्राने ही केस फैसपूर पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आली की भविष्यातले तुम्ही तिथे गुन्हा नोंद करा आणि या संदर्भामध्ये चौकशी करा ती फैसपूर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथे तेवीस नऊ चोवीसला ही म्हणजे तेवीस नऊ चोवीस ला ही त्यांच्या समुपदेशन केंद्रातली तारीख आहे त्यानंतर सव्वीस दहा दोन हजार चोवीस ला फैसपूर पोलीस स्टेशनला ह्याच सीमा नामक महिलेने एन सी दाखल केलेली त्यानंतर पोलीस फैजपूर पोलीस स्टेशनला देखील या बायकोंच अनेकदा समुप समुपदेशन घडवून आणण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये काल ती महिला महिला आयोगाच्या अध्यक्ष जळगावला आल्यानंतर तिथे उपस्थित राहिली आणि अचानक तिने माझं नाव घेतलं आता ह्या जो तिने आरोप केला तो पहिला आरोप मी इथे कोडण्याचा हे तुम्हाला सांगते की ती जी म्हणाली की मला पोलीस स्टेशनला तक्रार होऊ दिली नाही माझ्यावरती दबाव आणला किंवा माझी तक्रार घेऊ नये म्हणून पोलिसांवरती दबाव आणला तर मला एवढं म्हणायचंय एक वर्ष झाले महिला आयोगाकडे तुमची तक्रार दाखल झाली भुसावळला तुमची तक्रार दाखल झालेली आहे महिला समुपदेशन केंद्रामध्ये त्याच्यानंतर फैसपूर पोलीस स्टेशनला एनसी नोंदवल्या गेली हे सगळं होत असताना कुठे दबाव आहे तुमची प्रक्रियेने बरोबर प्रत्येक तो तक्रारीची ज्या तऱ्हेने तक्रारीच निवारण व्हायला हवं समुपदेशन व्हायला हवं हे झालेलं आहे मग याच्यामध्ये धमकावण्याचा किंवा तुमची तक्रार न घेण्याचा प्रश्न आला दुसरा विषय काल इथून गेल्यानंतर त्यांनी पोलीस फैजपूर पोलीस स्टेशनला एक तक्रार दाखल केली यात सीमा नामक महिलेने आता ही एफ आय आर ची कॉपी आहे ह्या एफ आय आरच्या कॉपीतल्या मी फक्त चार ओळी वाचून दाखवेल सुरुवातीच भरपूर काही आहे हे मी तुम्हाला मीडियाला याच्या कॉपीज दिलेल्याच आहेत यातल्या चार, या चार ओळी मी फक्त यात वाचून दाखवेल की तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी महिला समुपदेशन केंद्र भुसावळ येथे जाऊन मी या तक्रार अर्ज केलेला आहे सदर ठिकाणी सदर अर्जाची चौकशीसाठी माझे सासरे सासरची लोक आले नाहीत त्यामुळे सदर ठिकाणाहून माझे सासरच्या लोकांविरुद्ध पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करणे बाबत पत्र दिलेले होते परंतु मी माझ्या भविष्याच्या दृष्टीने सर्व बाबींचा विचार करून व माझे आई वडील तसेच माझे नातेवाईक यांच्याशी विचार विनिमय करून आज रोजी पोलीस स्टेशनला वरील सगळे नातेवाईकांची नावं घेतलेली आहेत आणि त्याच्यानंतर मी हा गुन्हा इथे यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करते मग मी महिला समुपदेशन येथे मुलीच्या खर्चासाठी काही पैसे दिल्याचे कबूल केल्याने अनुसरून सव्वीस दहा दोन हजार चोवीस रोजी फोन करून पैसे पाठवण्याबाबत सांगितले असता धमकी दिली वगैरे त्यांच्या पतीने असा वगैरे उल्लेख आहे त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला मी एन दाखल केली होती आणि ह्याच मध्ये एक वाक्य ह्याच मध्ये दिलेला आहे की सदर ठिकाणावरून म्हणजे सदर ठिकाणी सदर अर्जाची चौकशी माझे सासरचे वर लोकांवर ते कोणतेही कोणी आले नसल्याने सदर ठिकाणून ती पोलीस स्टेशनला गेली वगैरे जाऊन दाखल करण्याबाबत पत्र दिले परंतु मला माझे सासरचे नांदवण्यास घेऊन जातील या आशेने मी त्यांच्यावर आतापर्यंत गुन्हा दाखल केला नाही म्हणजे त्या महिलेला आशा होती की सासरचे लोक तिला नोंदवायला घेऊन जातील म्हणून तिने आतापर्यंत गुन्हा दाखल केला नाही हे ती म्हणते तिच्या एनसीआर मागता तिने स्वतःहूनच गुन्हा दाखल केला नाही तर इथे रोहिणी खडसेचा संबंध आला कुठे आणि रोहिणी खडसे तिच्या बरोबर कधीतरी बोलल्याचा तिने एखादा तरी पुरावा दाखवावा ज्या दिवशीपासून पांडुरंग नाफडे हा माझ्याकडे नोकरी पासून मी त्याला काढलेला आहे त्याच्यानंतर माझा सीमा नाफडे काय तिचा भाऊ तिचा परिवार कुठेही संबंध नाही बरं ही सीमा नाफडे महिला मला कधी येऊन भेटली आणि तिने कधी ह्या तक्रारी मला सांगितल्या तेही मला आठवत नाही किंवा आठवण्या म्हणजे मला फोनच केलेला नाही त्यामध्ये ती उल्लेख करते की मी फोन केला मला असा कुठलाही फोन तिच्याकडनं आलेला नाही किंवा तिने मला कुठलं पत्रही पाठवलं नाही कदाचित पाठवलं असतं तर ती मी मदत करूच शकली असती तिला आणि ह्या संदर्भामध्ये ही महिला अचानक काल का आली तर याच्या बाबतीमध्ये का आली म्हणजे तिला तिने या पूर्ण एफ आय आर मध्ये तुम्ही बघितलं असेल तर माझा उल्लेख फक्त तो माझ्याकडे नोकरीला होता एवढाच केलेला मी जर धमकावल्याचा किंवा मी तिला कधी फोन केल्याचा किंवा मी पोलीस स्टेशनवरती दबाव आणल्याचा जर उल्लेख असता तर जी तिने एन सी आर नोंदवली आहे पहिले एम सी नोंदवली होती त्यात असता आता जी एफ आय आर नोंदवली आहे त्यात माझा उल्लेख असता जी भुसावळला तक्रार दाखल केली जी महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली कुठे तर माझा उल्लेख असता ना कुठेही उल्लेख नाही पण एक वर्ष आधी जी महिला आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली होती ज्याचा महिला समुपदेशन केंद्राने तीन केस निकाली लावली त्या एक वर्ष आधीच्या केसला आत्ता चर्चेत आणण्याचा हेतू का आहे त्याने छिळ्याकडीला उत फार येतो आणि तो का आणला गेला ह्याच्यासाठीचे काही फोटोज मी तुम्हाला दाखवतो एक वर्ष आधी महिला आयोगाकडे तक्रार करण्यात आलेली आहे आता आपण जाऊया हा कालचा तुमचा प्रेसमधला फोटो आहे हा ही ती आरोपी ही ती महिला हा तिचा भाऊ हा व्यक्ती कोण आहे तुम्ही सगळे तिथे हजर होतात किंवा जिथे पोलीस यंत्रणेतले सगळे लोक हजर होते ना तिथल्या सगळ्यांनी तक्रार करताना ह्या व्यक्तीला बोलताना ऐकलंय ह्या महिला कमी बोलत होती आणि हा जास्त बोलत होती रोहिणी खडसेनी हे केलं रोहिणी खडसेनी ते केलं रोहिणी खडसेंना आरोपी करा रोहिणी खडसेंना नाही करा मी हे फक्त बोलायला ना एसपी पासून सगळे साक्षीदार आहेत ह्या व्यक्तीच्या बोलण्याला तुम्ही ना जाऊन या बाबतीमध्ये विचारू शकता त्याच्यामुळे हा व्यक्ती कोण आता आपण ह्या व्यक्तीकडे जाऊया ह्या व्यक्तीकडे ह्या एकट्यामध्ये कुठेतरी चर्चा करताना दिसत आहे हा कोण एक दोघ दिसत आहे तुम्हाला एकटी चर्चा होते एकट्यात कोपऱ्यात कुठेतरी जाऊन किंवा एका खुलीमध्ये कुठेतरी चर्चा होते या व्यक्ती बरोबर हा कालचाच फोटो आहे ठीक आहे आता आपण बघूया हा व्यक्ती हा व्यक्ती आहे हा रुपाली चाकणकर त्यांच्या ह्या व्यक्तीच्या घरी गेल्याचा हा फोटो त्या व्यक्तीच्या गळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाचा गमछा घातलेला आणि या व्यक्तीच्या घरी गेलेल्या भेटायला आता मला सांगा जिथे कोपऱ्यात जाऊन तुम्ही चर्चा करताय हा तुमचाच पदाधिकारी आहे ह्याच पदाधिकाऱ्याचा जास्त आक्रोश आणि आकाड तांडवपणा काल का होता रोहिणी खडसेंचं नाव घेण्यामध्ये हे का होत आणि यांचे बोलवते धणी कोण एक वर्ष आधी तुमच्याकडे तक्रार केल्यानंतर एक वर्षानंतर तुम्हाला हीच केस काढावी आणि त्याच महिलेला का बोलवलं जावं किंवा तिने का बोलावं हे तुम्ही इथे येऊन तिला बोलायला भाग पडताय मला सांगा ती एक पीडित महिला आहे तिला मदत झाली पाहिजे हे महिला आयोगाचं काम आहे हे असताना तुम्ही तिचा राजकीय वापर करतायत राजकीय फायद्यासाठी कुणाची तरी बदनामी करण्यासाठी महिला आयोगाचे अध्यक्ष ह्या वापर करतायत मग मी जे म्हटली ते वाईट कुठे आहे मी जे गेले अनेक दिवस झाले बोलते की महिला आयोगाच्या अध्यक्ष ह्या राजकारणाच्या आहेत म्हणजे कुठलीही गोष्ट करताना त्या राजकारण करतात आणि राजकीय दृष्ट्यात निर्णय घेतात म्हणजे सत्ताधारी पक्षातल्या लोकांना पाठीशी घालायचं आणि विरोधी पक्षातल्या लोकांना कसं ब्लॅकमेल करता येईल ह्यासाठीच्या ह्या केल्या गेलेल्या गोष्टी आहेत तुम्हीच हे सगळं उभं केलंय हे म्हणतो ना आपण एक कॉन्स्परेसी आहे मोठी ही गोष्ट जर एक वर्ष आधी ती महिला तक्रार दाखल करते सगळं होते एनसी तुम्ही बघतायत एनसीआर बघतायत एफआयआर बघतायत सगळ्या गोष्टींमध्ये रोहिणी खडसेंचा कुठेही उल्लेख नाही नसताना ना, त्या महिलेला काल जबरदस्तीने का बोलायला भाग पडलं त्या महिलेला मदत करणं सोडून तुम्ही तिच्याकडनं राजकीय दृष्टतीचा वापर केला म्हणून मी जे सरकारला मागणी करते की रुपाली चाकणकर या महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून त्या पदावर बसण्याच्या लायक नाही त्यांना विरोधी पक्षातल्या लोकांना कसं ब्लॅकमेल करता येईल एवढंच त्यांच्या मनामध्ये असतं आणि सत्ताधारी पक्षाचा विषय आला की त्या कुठेतरी लपून बसतात मला एवढ्या तत्परतेने त्यांनी धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये का नाही बोलले हो। ते अजूनही करुणा मुंडे आवाज उठवतायत का बोलता येत नाही तुम्हाला जयकुमार गोरे त्यांच्यावरती आरोप झाले तुम्ही का नाही बोललात संजय राठोड त्यांच्या बाबतीमध्ये काय कारवाई केली असे अनेक सत्ताधारी पक्षातल्या लोकांवरती जेव्हा आरोप होतात तेव्हा तुम्ही कुठे असतात ते बोललं गेलं पाहिजे पण ह्या सगळ्या केसमध्ये जी काय माझी नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न झालेला आहे मी या महिलेवरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे कारण हे सगळं खोट आहे आणि खोट्यामध्ये ज्याच्यामध्ये माझा काडी ही संबंध नाही त्या सगळ्या गोष्टींमध्ये माझा संबंध लावण्याचा आणि माझी बदनामी करण्याचा जो प्रयत्न केलाय मी कोर्टामध्ये जाणार आहे आणि मी नक्कीच तिथे न्याय मागणार आहे सीमा पांडुरंग नाफडे यांनी ज्या काल येऊन जिथे माझा कुठेही संबंध नाही जिथे दूरदूरपर्यंत मी त्या केस संदर्भात कधीही पोलीस स्टेशनला फोनही केलेला नाही किंवा कुठल्याही ठिकाणी फोन केलेला नाही किंवा मी कुठेही कधी प्रेशर आणल्याचा काही संबंध नाही कारण एकदा माझ्याकडून नोकरीवरून मी काढून टाकल्यानंतर त्या परिवाराशी संबंध ठेवण्याचा काही संबंध नाही म्हणजे मीच काय माझ्या खर्च कुटुंबातला कुणीही कुठेही फोन केलेला नाही की या केस संदर्भामध्ये मग असं असताना कुणाच्या तरी राजकीय फायद्यासाठी राजकीय दबावाखाली ती बिचारी महिला येते आणि राजकीय दबावाखाली ती वक्तव्य करते पण हे जे काय होतंय त्याच्यामुळे माझी बदनामी होली आहे ज्या गोष्टीमध्ये माझा संबंध नाही त्या गोष्टीमध्ये माझा संबंध जाणून बुजून खेचण्यात आलेला आहे आणि त्यासाठी मी अब्रु नुकसानीचा दावा दाखल करणार आहेच की मी सिद्ध करून दाखवलं ना कोण येतो तो यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्य आहे नीळ नीड बामनोदचा माणूस आहे त्याचा काय संबंध कार्यकर्ता आहे ना तो यांचा हे काय पक्षाचा पदाधिकारी आहे त्यांचा घड्याळाचा गमछा घातलेला आहे हाच व्यक्ती तिथे घेऊन आलेला होता हाच व्यक्ती तिथे आकार दांडवपणा करत होता एसपीच्या समोर एसपीना विचारा ना साक्षीदार आहेत एस मी याच्यामध्ये साक्षीदार म्हणून एसपींचाही उल्लेख करणार आहे माझ्या केसमध्ये आणि हे सगळं त्यांच्या समोर झालेले त्यांना माहितीये सगळ्या गोष्टी काय संबंध आणि ती मुलगी साधी हो त्या मुलीला जबरदस्तीने काहीतरी भूलतापा देऊन राजकारणाचा बळी ठरवतायत का तुम्ही एखाद्या महिलेला न्याय देत असताना तिचा राजकारणासाठी वापर करतात तिला न्याय द्या ना न्याय द्यायसाठी तुम्ही त्या खुर्चीवर फायदा घेण्याचा प्रयत्न करतायत पाहिजे रुपाली प्री ड्रामाच आहे मी तेच दाखवते तुम्हाला की हे सगळं प्री प्लॅन ड्रामा आहे गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून रुपाली चाकणकरांनी सारखा एसपींना फोन केलेला आहे तिथल्या फैसपूरच्या पीआयला फोन केलेला आहे की काहीही करा पण रोहिणी खडसेंवरती गुन्हा नोंद झाला पाहिजे का कारण रुपाली चाकणकरांचं सगळं जे काय कामकाज चाललंय ना जे काय सगळ्या पद्धतीचं कामकाज चाललंय ते सगळं काढण्याचं काम रोहिणी खडसे करते तुझ्यावरती तुझा राजीनामा मागते म्हणून तुझी जीवावर आलेली आहे दुसरं काय आहे म्हणून हे सगळं प्री प्लॅन आहे आदल्या दिवशी सगळं ठरवण्यात आलं त्या माणसाला सांगण्यात आलं त्या माणसाने त्या बिचारा महिलेला काय सांगितलं मला माहित नाही तिला फसवणूक करून तिला इथपर्यंत घेऊन आले इथपर्यंत घेऊन आल्यानंतर तिला वधवायला लावलं बाजूला मागे बसल्यानंतर दबाव तयार केला तिच्यावर तिने जे तिला पडवून आणलं होतं ती बोलली ते बोलल्यानंतर तिला तुम्ही घरी सोडलं ती पोलीस स्टेशनला गेली आणि तिच्या नंतरच तिची तक्रारी दाखवा मला त्या तक्रारीमध्ये ती स्वतः मान्य करते की मी माझ्या आणि माझ्या मुलीच्या भविष्यासाठी पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर नोंदवली नाही मग याच्यात रोहिणी खडसेचा काय संबंध म्हणते की पदाधिकाऱ्यांनी घेऊन की आपण त्या महिलेकडून मला एवढंच आहे की मी एफ आर दाखल केल्यानंतर खरं खोटं सगळं बाहेर येईल आणि माझी या निमित्ताने एस पी महोदयांना देखील आणि सगळ्या यंत्रणांना देखील विनंती आहे की ह्या प्रकरणाच्या खोलापर्यंत तुम्ही गेलं पाहिजे काढाना सीडीआर जो गुणवंत नीळ नावाचा माणूस त्यांच्या सोबत आहे त्याचा सीडीआर काढा रुपाली साकणकरांचा सीडीआर काढा आणि त्याचबरोबर त्या मुलीच्या भावाचा तिच्या वडिलांचाही सीडीआर चेक करा कोण कौन कोणासोबत बोलत होतो या दोन दिवसात जरा चौकशी दूध ता दूध दूद्ता, पाणी तर पाणी हो सगळे एकमेकांची चर्चा करून करून इथे आलेले आहे एवढी हिंमत आहे ना सीडीआर काढा मी सांगते काय काय कुणाकोणाची चर्चा कुणाकोणासोबत झालेले आहेत तर सोपय आणि ती मी मागणी करणार आहे की या तीन लोकांचे सीडीआर चेक करा यांचं सगळ्यांचा एकमेकांबरोबर संवाद चांगल्या रीतीने झालेला आहे तुम्ही हा फोटो बघितला असेल आणि बोलत नाहीत आपण कोपऱ्यात जाऊन चांगलाच संबंध आहे लाडका भाऊ आहे त्याच्या घरी गेलाय तुम्ही लाडक्या भावाच्या घरी जाऊन आलाय त्याच्यामुळे मी जे मागणी केलेली आहे माझी या निमित्ताने परत एकदा सरकारकडे मागणी आहे जो राजकीय दृष्ट्या प्रेरित अध्यक्ष महिला आयोगाला नकोय तात्काळ रुपाली चाकणकरचा राजीनामा घेतला गेला पाहिजे आणि अशा राजकारणासाठी महिलांचा वापर करणाऱ्या आणि महिलांना जबरदस्तीने बोलवतं करता करणाऱ्या महिला जे चुकीचं बोलवतायत त्यांना न्याय न देता त्यांचा कुठेतरी राजकारणासाठी वापर करत असतील तर अशा महिलेला महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर बसण्याचा अधिकार नाही तिने तिने स्वतःहून पद सोडावं किंवा मी सरकारला या बाबतीमध्ये अजूनही मी मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयांना हे सगळे पुरावे घेऊन जाऊन मी मागणी करणार की यांच्या सगळ्यांचं सीडीआर चेक केलं गेलं पाहिजे काही पण केली की हे जे सारं प्रकरण आहे राज्याचे गृहमंत्र्यांकडे हे प्रकरण पाठवू आता तुम्ही जे काही पुरावे केले यात सगळी ही कॉन्स्पिरसी असल्याचा तुमचा दावा आहे तर गृहमंत्र्यांचा उल्लेख त्यांनी केला गृहमंत्र्यांनी वैयक्तिक या प्रकरणामध्ये लक्ष घालायला हवं का आणि जर समजा घालावं माझी स्वतःची मागणी आहे की या केसमध्ये मी तुमच्या तुमचं गृहमंत्री तुमच्याच खात्यात ना मी कधीतरी एस पी ना फोन केलाय का हे त्यांनी चेक करावं मी कधीतरी या प्रकरणामध्ये पैसपूरच्या ला फोन केलाय का त्यांनी चेक करावं कुठे तर केलं असेल ना जर ते म्हणतायत तर चेक करावं माझे काही म्हणणं नाही पण माझी जी मागणी आहे ती त्यांनी पूर्ण करावी ह्या सगळ्यांचा सीडीआर चेक करावं के दूद दूद के <laughs> के के या सीडीआर चेक केल्याबरोबर दूध का दूध पाणी का पाणी बराबर हो जाईल त्यांचे सगळे आरोप खोटे असं म्हणायचे तुम्हाला केले सीमा नाकडे मी म्हणण्यापेक्षा त्यांनी जे मान्य केलंय ही जी एफ आय आर ची कॉपी आहे ना दादा या एफ आय आरचा कॉपी कुठेतरी उल्लेख असता ना रोहिणी खडसेंचा ऐका मी तर वाचायला दिली होती तुम्हाला प्रकरण घडलं होतं त्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस तुम्ही स्टँड घेतला न्याय मिळायला पाहिजे कुटुंबियांना त्यानंतर सगळ्यात पहिली मागणी तुमची होती की राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर रुपाली चाकणकरांना हटवलं पाहिजे तिथून ही पेटली असं काही तसच म्हणावं लागणार आहे कारण तुमच्या विरोधामध्ये जेव्हा मी सगळीकडे बोलते किंवा मी जे कायद्याने तुम्हाला पुराव्यांसहित मी हे सगळीकडे दाखवून दिलेलं आहे की वैष्णवी हगवणींच्या केसमध्ये रुपाली साकरकरांचं अक्षम्य असं दुर्लक्ष होतं आणि त्याच्यामुळेच वैष्णवीचा बळी गेला ह्याच प्रकरणाचा कुठेतरी त्यांनी माझ्यावरती सूड भावण्याच्या हिशोबाने हा जो आजचा कालचा केलेला स्टंट होता ना तो आहे या स्टंटला आता त्यांनी सामोरे जावं सीडीआर रिपोर्ट सगळे त्यांच्याच माध्यमातून त्यांनी काढायचे आदेश द्यावे ना एवढे ते घाबरत असतील तर आणि त्यांना खरं असतील तर त्यांनी सांगावं हा सगळा घडवून आणलेला कॉन्स्पिरसी आहे मोठी आणि हे झालंय म्हणून मी माझ्या बदनामीच्या ह्याच्यासाठी मी दावा दाखल करणार अनेक का घटना का का काल जळगाव जिल्ह्यामध्ये होत्या जिथे महिला आयोगाला लक्ष देण्याची गरज होती पण महिला आयोगाच्या डोळ्यावरती पट्टी बांधली गेलेली आहे राजकीय द्वेष हा एवढा जास्त त्यांच्या डोळ्यामध्ये आहे की त्यांना महिलांच्या समस्या महिलांच्या बाबतीमध्ये झालेला अत्याचार दिसतच नाही काल घाईघाईमध्ये येणं आणि फक्त रोहिणी हो खडसेंना टार्गेट करणं एवढाच प्रकार काय जो होता तो झालेला आहे त्यातनं काही त्यांच्या त्यांना समाधान मिळालं असेल पण जळगाव जिल्ह्यातल्या माता भगिणींना कुठलंही समाधान नाही मी एस पी साहेबांना याच्यानंतरही भेटायला जाणार आहे की कालचं जो भेट होती याच्यामध्ये किंवा याच्या आधीच्याही भेटी होत्या याच्यामध्ये किती महिलांना न्याय मिळाला हाही जरा डेटा बाहेर येऊन जाऊ द्या कारण एक एक वर्ष जेव्हा एक वर्ष आधी तुमच्याकडे तक्रार केलेली असते तिला तुम्ही न्याय देऊ शकला नाहीत आणि मग तेच प्रकरण तुम्ही बाहेर काढतात कुणाला तरी त्रास देण्यासाठी हे तुमच म्हणतो ना पण तुमची तुम्ही तिला न्याय देऊ शकला नाहीत ही तुमचा कमकुवतपणा आहे एक वर्ष लागतो कोणाला न्याय द्यायला चाकणकरांनी या साऱ्या विषयावर तुमच्यावर एक टीका केली की राजकीय गुंडागर्दी जी आहे ती कापून घेतली जाणार नाही

काही जालन्यामध्ये अशी घटना घडली आहे की मुलीची छेडखाणी करत असताना वडिलांनी थेट वडिलांना घराच्या बाहेर काढून त्या गावगुंड्यांनी मारहाण केलेली आहे तुम्ही जर बघितलं असेल तर महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना असतील किंवा गुन्हेगारी ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे जेव्हा आपण सरकारला जाब विचारण्याचा प्रयत्न करतो कि या संदर्भामध्ये तुम्ही काय कारवाया करतात त्याचं उत्तम उदाहरण तुम्ही कालच्या घटनेवरून बघितलं असेल जेव्हा विरोधक तुम्हाला जाब विचारतात तेव्हा त्यांच्यावरती खोटे गुन्हे कसे नोंद होतील हेच सत्ताधारी पक्षाच्या लोकांकडून बघितलं जात आहे दुर्दैव म्हणावं लागेल महाराष्ट्राचं पण तुम्हाला आज ना उद्या उत्तर द्यावं लागेल कारण याच्यामध्ये नाहक अनेक लोकांचे बळी जात आहेत त्याकडे सरकारला लक्ष द्यावं लागेल आणि आम्ही सगळे विरोधी पक्ष हे सगळे लोक सरकारला ह्याही अधिवेशनामध्ये जाब विचारणं आहोत कि तुम्ही तुमची उपाययोजना काय आहे महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या अत्याचाराच्या किंवा हत्येचे प्रकरण किंवा ज्या गुन्ह्यांचे गुन्हेगारी जी महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे यासाठी सरकार काय करत आहे हे आम्ही सगळे विरोधक सरकारला जाब विचारणार कसलं म्हटलंय त्याच्यामध्ये मी हे अजितदाही भेटून सांगणार आहे की तुमच्या महिला पदाधिकारी जर असं ब्लॅकमेलिंगचं काम करत असतील तर ते कुणी खपवून घेणार नाही इथे महिला आयोगाला महिलांना न्याय देण्याचं ते पद आहे तुम्हाला कुठल्या लोकांचा जबरदस्तीने कोणाच्या मुखातून बोलवून घेऊन जबरदस्तीने कोणाची बदनामी करण्यासाठी हे पद नाही आणि जर कोणी गैरवापर करत असेल तर मी हे अजितदादांना भेटून त्यांच्या कानावर घालायला नक्की जाणार